बातमी आहे निलंगा लातूरमधून. निलंगा शहरातील ज्येष्ठ साहित्यिक तथा वेणुताई आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक शाळेत शरद पवार व प्रतिभाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षापासून पवार दाम्पत्यांना निरोगी जीवन लाभावे यासाठी विधायक उपक्रम विलास माने हे करीत असतात. याच निमित्ताने आज दिनांक 13 रोजी शाळेत 1000 बहिणींना साड्या व 450 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक तथा संस्थेचे अध्यक्ष विलास माने सर, भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख प्राध्यापक रोहित बनसोडे सर, RPIचे अंकुश ढेरे, संस्थेचे सचिव विकास माने, दशरथ जाधव सर यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक व मुख्याध्यापिका उपस्थित होते. देशातील लाखो गोरगरिबांचा कैवारी, शेतकऱ्यांसाठी जाणता राजा, शेतमजूर कष्टकरी करिता मसीहा असणाऱ्या, दिल्लीला महाराष्ट्रापुढे झुकण्याची मनगटात ताकद असलेल्या माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त व सौ प्रतिभाताई शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून निलंगा येथील वेणुताई आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना फळ, फ्रूट, बॅग व शालेय साहित्य देण्यात आले. त्यानंतर निलंगा शहरातील गोरगरीब सामान्य बहिणींना लाडक्या भाऊ विलास माने यांच्या माध्यमातून पवारांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल 1000 साड्यांची अनोखी भेट देऊन आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय नेते संसदरत्न पद्मभूषण खासदार शरदचंद्रजी पवार यांनी दीर्घ आयुष्य, निरोगी जीवन लाभावे यासाठी आपण सर्व माता भगिनी ईश्वरचरणी प्रार्थना करावी असे लाडक्या बहिणींना साड्या भेट देताना भाऊ विलास माने यांनी विनंतीपर सर्व बहिणींना आवाहन केले. या विधायक कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीशल्य बिराजदार सरांनी तर आभार आष्टुरे सरांनी मानले.
आपल्या देशाचे जाणते राजे आणि गोरगरिबासाठी, सर्वसामान्यासाठी जाण असणारा एक माणूस महाराष्ट्राच्या, देशाच्या क्षितिजावर आहे आणि त्या माणसाला लांबूनसुद्धा गरिबी कळते. गरिबी कळणारा माणूस हा संवेदनशील असतोय, कारण त्यांना संवेदना होतात गरिबी बघून. म्हणून त्या गरीब लोकांचं काम करणारे आदरणीय शरद पवार साहेब यांच्या ह्या सर्व सामाजिक कामामुळं आम्ही भारावून जाऊन भटकेमुक्त जमाती संघटना ह्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते, लक्ष्मण माने ते आम्ही सगळेजण आम्ही शरद पवार साहेबांचे विचार अंगीकृत करून आम्ही त्यांच्या विचाराशी संगनमत होऊन आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आज महाराष्ट्रात शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा या सगळ्या गोष्टी उभा करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो आहोत. त्यामुळं अशा जाणत्या राजाच्या पाठीमागं आणि जाणत्या राजाच्या पाठीमागं ही आपल्यासारखे सर्वसामान्यच लोक राहिले पाहिजेत, ही आमची दृढ इच्छा आहे. म्हणून आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीशी जवळपास आम्हाला कसं कळतंय तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
शासनाच्या योजना लाडकी बहीण योजना ही आता सुरुवात झालेली आहे गेल्या 2-3 महिन्यापासून. सातत्याने 30 वर्षापासून आपण ही योजना राबवत आहे. लाडकी बहीणसाठी लाडका भाऊ काय सांगेल?
नाही, आम्ही आमची योजना गेली 30 वर्षापासून राबवतोय आणि दर वर्षाला 1000, 2000, 2500पर्यंत साड्या आम्ही वाटप करतोय. त्यावेळेस आम्ही कधी बहिणीला असं म्हणलो नाही की लाडकी बहीण योजना आहे असं म्हणलो नाही, कारण त्या बहिणीत लाडकी आई बी होती आमची.
हॅलो
म्हणजे अनेक नाते होते त्याच्यात, निव्वळ लाडकी बहीण नव्हती. ही लाडकी बहीण योजना हे सरकारचं दिलेलं एक गोंडस नाव आहे, परंतु खऱ्या अर्थानं आपण ज्या लोकांना ही लाडकी बहिणीची योजना द्यायला पाहिजे त्यापासून लाडक्या बहिणी अजून लांबच आहेत गरिबांच्या.
हॅलो. हॅलो. हॅलो.
त्याला अन्न, वस्त्र, निवारा, रेशन कार्ड अजून मिळालेलं नाही. त्यामुळं त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ती बसूच शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि खरे गरजू जे आहेत बाजूलाच आहेत आणि जे गरजवंत आहेत, ज्यांना सगळं पोट भरले, त्यांनीच त्या लोकांच्या म्हणजे ज्यांना कळालंय ते लाडक्या बहिणी झाल्या. जे भीक मागते, रस्त्यावर राहते, गावकुसाच्या बाहेर राहते, त्यांना बहीण कशाला म्हणते ते कळालंच नाही. आणि त्या भावाला बी ह्यांना बहिणी म्हणतात का हे कळालं नाही, ते कळायला जरा वेळ लागेल.
शेवटचा एक प्रश्न, आपण भटके समाजामधून नेता आणि शरद पवार साहेबांसारख्या माणसांना तुम्हाला ते संस्था दिली आणि आपण सर्व शिक्षकांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं. आज काल तुम्हाला काहीतरी विद्यार्थ्यांनी तुम्हाला फोन केला का मी मोठ्या पदावर आहे आणि तुमचा आशीर्वाद मला लाभला म्हणून असं सांगितलं होतं. काय वाटतं, ही विद्यार्थी तुम्हाला फोन केला?
नाही, हे ज्यावेळेस विद्यार्थी आम्हाला फोन करतात किंवा आमच्याशी डायलॉग करतात त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आमचं हृदय भरून येतं आहे आणि आम्हाला वाटतं की आमच्या गरिबातला शेवटचा माणूस, शेवटचा मुलगा हा कुठंतरी अधिकारी झालेला आहे, कुठंतरी नोकरी करतो. ह्यापेक्षा आमच्यासारख्या गरिबाला अभिमान काय वाटावा. आम्ही जास्तीत जास्त शिक्षणापासून वंचित असलेले, शिक्षणाचा आमचं घटस्फोट झालेला आहे आणि त्यात अनेक अटी शिक्षणावर आमच्या लादल्या चालल्यात गरिबांच्या. सध्याला गरिबांच्या ह्याच्यावर अनेक अटी लादल्या चालल्या. उदाहरणार्थ काल परवाची अट, आता चेहरे पडताळणीचा जी अट आहे चेहरे पडताळणीचा आट हे जेलमध्ये जेलरनी सगळ्यात मोठा आरोपी, सगळ्यात मोठा खुनी, गुंड, नंबर 2चे धंदे करणाऱ्या आरोपीला देत होते, त्यांचा चेहरा पडताळणी करत होते. तशी पद्धत आज आमच्या शिक्षण क्षेत्रात आलेली आहे. त्याबद्दल मला वाटतं की हे सुद्धा मला वाटतं की अजून शिक्षण प्रवाहापासून आम्ही वंचित राहावं अशीच लोकांची इच्छा असावी.
पण तुम्ही हे वाढदिवस साजरा करत असताना तर शरद पवार साहेबांना माहिती की तुम्ही वाढदिवस या दिवसासोबत साजरा करता आणि काही शुभेच्छा काही त्यांना मिळते?
नाही, शरद पवारला हे माहिती आहे गरीब माणसं माझे वाढदिवस करतात, आम्हाला हे माहिती आहे. पवार साहेबांना सांगायची गरज नाही, कारण पवार साहेबांना हे माहिती आहे की गरीब माणसंच जास्त त्यांच्या जवळचे आहेत आणि त्यांचा वाढदिवस करतात. त्यामुळे आम्ही त्यांना सूचना द्या तुमचा वाढदिवस करतोय असं नाही. ते मग काय झालं, <clears throat> मोठेपणा झाला आमचा की आम्ही तुमचा वाढदिवस साजरा करणार, एवढं साड्या वाटल्या, हे आम्ही कधी म्हणत नाही.
काय शुभेच्छा देईल शरद पवार?
आम्ही एवढंच शुभेच्छा देतोय, पवार साहेब अजून 5-10 वर्ष राहिले पाहिजे, अजून त्यांची आम्हाला गरज आहे.
शतक व्हायला पाहिजे असं म्हणतो.
हा शतक व्हायला पाहिजे, त्यांची आम्हाला गरज आहे, गरीब माणसाला गरज आहे,
तुम्हाला गरज आहे की नाही महाराष्ट्राला गरज असं म्हणता ना?
नाही देशाला गरज आहे, परंतु गरीब माणसाला, त्या देशातल्या सगळ्या गरीब माणसाला पवार साहेबांची गरज आहे. म्हणून शरद पवाराला आम्ही असं म्हणतो की अजून शरद पवार बरेच दिवस आमच्यासाठी जगले पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
ही जी पवार साहेबांचा वाढदिवस आहे हे फक्त निलंगा, लातूर किंवा महाराष्ट्रासाठीच मर्यादित नाही, पूर्ण भारतासाठी हे अभिमानास्पद आहे आमच्यासाठी. 1993ला साहेबांनी विलास माने साहेबांना शाळा दिली. त्यांचे उपकार म्हणून आज हजारो नाही लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिकलेत, मोठे झालेत आणि चांगल्या चांगल्या पदावर शिक्षण घेऊन आज नोकरीवर आहेत. याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि साहेबांनी दरवर्षी मला माहीत असल्याप्रमाणे 15 वर्षापासून साहेब प्रत्येक महिलांना, जे गरजू महिला आहेत त्यांना साडी वाटण्याचं काम करतात. याचा विरोध झाला की कशाला आहे, पण साहेबांचं एकच म्हणणं आहे, विद्यार्थी आणि महिला याचं अग्रेसर महत्त्व साहेबांनी दिलेले आहेत. हजारो विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक साहित्य वाटपसुद्धा साहेब करतात आणि गरजू महिलांना साड्यासुद्धा साहेब वाटप करतात.
दुसरी गोष्ट, या शाळेच्या माध्यमातून जे गरजवंत विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी शिकतात, ते घडून आल्यानंतर किंवा मोठ्या पदावर गेल्यानंतर काय वाटतं आपल्याला, काय भावना असते?
हां, एकदम आम्हाला आमचं जे हर्ट आहे ते भरून येतं आहे.
चीज.
आणि इंग्रजी, विज्ञान आणि गणित हे विषय फार महत्त्वाचे आहेत. आम्ही मी 2006पासून ज्या शाळेत रुजू झालो त्या दिवशीपासून आम्ही एकच हे करतो की विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिकमध्ये आणि इतर गोष्टीमध्येही. ज्याप्रमाणे हे विद्यार्थी आज शिकून मोठे होतात आणि चांगल्या पदावर नोकऱ्या मिळवतात आणि त्यांनी फोन करतात, त्यावेळेस आम्हाला खूप छान वाटतं. अनेक विद्यार्थी IPS अधिकारी झालेले आहेत, PSI झालेले आहेत, MPSC pass झालेले आहेत, इंजिनियर झाले आहेत, डॉक्टर झाले आहेत आणि खूप खूप छान वाटतं. आम्ही सर्व जे स्टाफ आहेत आम्हाला एकदम छान वाटतं.
संपादक APN Maharashtra news, Nilanga, Latur, Mahar.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.